पुण्यातल्या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी अजित पवार यांनी अधिकाऱ्यांवरच खापर फोडलंय. व्यवहार होत असताना अधिकाऱ्यांनी नकार द्यायला हवा होता, त्यावेळी अधिकाऱ्यांनी कागदपत्र तपासणं गरजेचं होतं असं अजितदादा यांनी म्हटलंय. अजित पवार यांनी पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांदरम्यान मुंढवा जमीन प्रकरणी हे भाष्य केलंय.
मला असं वाटतं अधिकारावर प्रेशर कोणी आणलं असेल मग त्यांच्याकडे सुद्धा बोट दाखवलं पाहिजे. कोणताही अधिकारी एवढी हिंमत करत नाही या महाराष्ट्रातला तरी, पण त्याच्यावर कुठेतरी राजकीय दबाव, अजितदादांचा मुलगा, त्याची कंपनी म्हणून त्याच्यावर राजकीय दबाव त्यांनी केला असेल. उगाच अधिकाऱ्यांना बळीचा बकरा बनवू नये. कोर्टानेच परवा विचारलेलं आहे, पार्थ पवार याच्यात आरोपी का नाही? इतक्या दिवस आम्ही म्हणत होतो की पार्थ पवार याच्यात आरोपी असावा, पण आता कोर्टानेच, उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की याच्यात पार्थ पवार आरोपी का नाही?
असं आहे की तुमच्या पार्थ पवारच्या पिताश्रींचं एवढं वजन आहे सरकारवर, कोणाची हिंमत आहे सांगण्याची? कोणाची हिंमत आहे का? जय शहाला कोण मार्गदर्शन करण्याची कोणाची हिंमत आहे का? हा सांगा ना. जय शहा सांगेल तेच खरं, तसं पार्थ पवार सांगतील तेच खरं. पार्थ पवार एखादं प्रपोजल घेऊन आलेलं आहे, कोणाची हिंमत आहे महसूल खात्यामध्ये, प्रशासनामध्ये? जय शहाने एखादी गोष्ट सांगितली अमित शहाच्या चिरंजीवाने, कोणाची हिंमत आहे? हा पाकिस्तान बरोबर सामना खेळला ना देशाच्या विरोध असताना जय शहाची इच्छा होती, तसंच हे बघा. आता फार रंगसफेदी करू नये अजित पवारांनी, गुन्हा केलेला आपल्या पुत्रानं, आणि हे हायकोर्टानं सांगितलंय यांना का दूर ठेवलंय.